ज्या देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली होती की खऱ्या अर्थानं युतीचं सरकार आल्यानंतर आम्ही पूर्ण कर्जमाफी करू. कसली कर्जमाफी? अरे फितूर सरकार आहे हे, फितूर सरकार, हे लबाड सरकार, हे ढोंगी सरकार, हे फोडाफोडी करणारं गद्दार लोकांचं सरकार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येतात आणि मुंबईत आल्यावर काय म्हणतात? शिवसेना नकली आहे. अरे विसरले का तुम्ही? मातोश्रीचे तळवे चाटत होते. तुम्हाला वंदनीय आमचे शिवसेना प्रमुख सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते, म्हणून नरेंद्र मोदी तुम्ही वाचले. तुम्ही आज पंतप्रधान पदावर फक्त आणि फक्त आमच्या बाळासाहेब ठाकरेंमुळे विसरू नका. तुम्ही आमच्या शिवसेनेला नकली म्हणता, शिवसेनेला नकली म्हणता. अरे असे फोडाफोडी करणाऱ्या लोकांमुळे फरक पडणार नाही. कोविडचा काळ होता, लक्षात घ्या. कोविडच्या काळामध्ये वंदनीय उद्धव साहेब आजारी होते. उद्धव साहेब खऱ्या अर्थाने त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्या. कोविडच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी महाराष्ट्राच्या तमाम कोट्यावधी जनतेचे प्राण वाचवले. आणि तुम्ही काय म्हणता? काय म्हणता? तुमचा नवनाथ बन नाही आहे व काय त्या नवनाथ बनच काय म्हणतो? नवनाथ बन म्हणतो की उद्धव साहेब घरात बसून फेसबुक लाईव्ह घेत होते, कोमट पाण्याचा सल्ला घ्यायला सांगत होते. अरे नवनाथ बन, तुला अक्कल आहे का? कस काय तुला पत्रकार केला? तुला अक्कल पाहिजे. कोरोनाचे नियम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगत होते सोशल डिस्टन्सिंग, सांगितलं एकमेकाला भेटू नका, हात सॅनिटायझरने धुवा. अरे नवनाथ बन, पहिले दिल्लीला जा, पंतप्रधान कार्यालयात बस, नरेंद्र मोदींकडनं पहिले अक्कल शिकून घे पत्रकारिता काय असते. आणि तुला माहिती आहे का नवनाथ बन, उद्धव साहेब जे आहे ना, जागतिक आरोग्य संघटनेने उद्धव साहेबांना सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री म्हणून एक नंबरचं पारितोषिक जाहीर केलं. एक नंबरचे मुख्यमंत्री, शांत संयमी. अरे एवढा कोरोना महाभयंकर आला, उद्धव साहेबांची चूक होती का? आणि दुसऱ्या बाजूला गद्दार या ठिकाणी फोडाफोडी करत होते. हा मुख्यमंत्री खऱ्या अर्थानं त्या बाई सांगतील मुख्यमंत्र्यांच्या धर्मपत्नी की मुख्यमंत्री अर्ध्या रात्री कुठं पळत होते, काय चाललं होतं महाराष्ट्रात. परंतु लक्षात ठेवा गद्दार गटानो, तुमच्यावर वज्र प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. गिरीश महाजन, नवनाथ बन, हा केशव उपाध्ये, चंद्रकांत पाटील काय म्हणतात की शिवतीर्थावरचा दसरा मेळावा उद्धव साहेबांनी रद्द करावा. वा रे वा, अरे तुमच्या पायाची सुद्धा पात्रता नाहीये. उद्धव साहेबांची उंची इतकी मोठी आहे, या महाराष्ट्रात कोणाचा बाप जन्माला आला नाही अजून शिवतीर्थावरचा दसरा मेळावा थांबवायला. हा मग त्या नवनाथ बनला, केशव उपाध्येला, मग त्या चंद्रकांत पाटीलला, मग त्या गिरीश महाजनला मी विचारतो का त्या बिहारमध्ये ज्या अमित शहाच्या आणि ज्या नरेंद्र मोदीच्या सभा चालू आहेत त्या रद्द करा ना, त्या रद्द करा आणि तो सगळा खर्च माझ्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना द्या. का देत नाही? का देत नाही? म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. हा, दुसऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळायचं. अरे तुम्हाला तुमची अवकात महाराष्ट्र दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज जे ज्यांच्यावर खऱ्या अर्थानं किरीट सोमय्या, माहितीये ना किरीट सोमय्या, विसरले नाही ना? किरीटला विसरले का? काय काय बोलायचं, काय काय सांगायचं. अरे तो म्हणायचा की एकाला सोडणार नाही, एकाला सोडणार नाही, सगळ्यांना तुरुंगात टाकणार, सगळ्यांना टाकणार. का रे किरीट सोमय्या, दात खिळी बसली का तुला? तू माझ्या मोबाईल मध्ये जॉईन आहे, माझ्या व्हॉट्सअपला आहे. किरीट सोमय्या तू उत्तर देत नाही. सत्ता आली बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये सगळे धुतले गेले. मध्य प्रदेशामध्ये नरेंद्र मोदी सभेमध्ये सांगतात, काय सांगतात? राष्ट्रवादी काँग्रेस ही ऐसी पार्टी है कि जो घपला करती है, घोटाला करती है. आणि लगेच काही दिवस जातात, लगेच ते अजितदादा पवारला आलिंगन देतात. वा रे वा, वा रे वा, तुमचे दात आणि तुमचे ओठ, तुमचा खऱ्या अर्थाने नायनाट केल्याशिवाय हा महाराष्ट्र थांबणार नाही. गद्दार गटाचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. थोडे दिवस आहेत तुमचे. आज पापाचा घडा भरत आलाय तुमचा. अरे परमेश्वराच्या दरबारात न्याय होतो. आज बाळासाहेबांचा आत्मा बघत असेल शिवतीर्थावर एक शिवसैनिक नाशिकचा निष्ठावंत शिवसैनिक आहे, तो मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, जिवंत असेपर्यंत आणि जीव गेल्यानंतरही थांबणार नाही.